नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar सिंहगडवर आलेलो आहे आणि सिंहगडावरून हे यूट्यूब लाईव्ह करतो आहे. आणि सिंहगड सगळा ढगात आहे. हे बघा, इकडे मी दाखवतो तुम्हाला, सगळा सिंहगड ढगामध्ये आहे. आणि या ढगात ॲक्च्युली हा पाऊस नाही आहे, ढगामधलं जे पाणी आहे ना, तर ते पाणी असं हळूहळू हळू गळतं आहे. पण तरी मोबाईल भिजायला नको म्हणून मी मोबाईलला आणि मला असं छत्रीत घेतलेलं आहे. <laughs> त्यामुळेच मी अशा ठिकाणी उभा आहे की जिथे इंटरनेटचा स्पीड पण चांगला आहे आणि आम्हाला दोघांनाही छत्रीत घेता येत आहे. अशा ठिकाणी मी उभा आहे. आज सिंहगडावर इतकी मजा आली माहिती आहे का की काय विचारू नका. अगदी पायथ्यापासून, म्हणजे पायथ्यापासून सिंहगड ढगामध्ये होता. बरं, मी घरातनं बाहेर पडलो ना त्यावेळेला मला असं वाटत होतं की आज सगळं कोरडं असणार, कारण पुण्यामध्ये गेले 2 दिवस सगळं कोरडं होतं. तर त्यामुळे आज मला वाटत होतं की सगळं कोरडं असणार. आणि खडकवासल्याला येईपर्यंत खरंच सगळं कोरडं होतं. पण खडकवासल्यानंतर जेव्हा अशी बस वळली आणि उजवीकडे सिंहगड दिसायला लागला, ही सगळी मिसळची दुकानं आहेत ना, मिसळीची दुकानं, हॉटेल, तिथून असा उजवीकडे सिंहगड बघितला तर सगळा ढगामध्ये. आणि मग काय, जसं जसं जवळ आलो तसं तसं वाटायला लागलं की आपण ढगात शिरतो आहोत. तर त्यामुळे पायथ्यापासून अगदी मेटापर्यंत सिंहगड ढगात होता, पण पाऊस पडत नव्हता. पण त्या ढगातलं जे पाणी होतं ना, ढगामधलं पाणी, तर ते असं अंगाला लागायचं, खूप छान वाटायचं ते. म्हणजे इतका नाजूक पाऊस किंवा इतके नाजूक थेंब कधीच आपल्या अंगावर पडले नसेल. आणि मग मेटानंतर काय झालं, मेटाच्या नंतर जरा रिमझिम, आपण म्हणतो ना रिमझिम, मी तर त्याला झिमझिम म्हणतो, तर तो झिमझिम पाऊस कसा आहे ना तसा सुरू झाला तो मेटाच्या नंतर. पण तोही इतका छान होता ना की म्हणजे काय, छत्री उघडावी का उघडू नये असं वाटण्यासारखा होता तो. तर त्यामुळे असा अतिशय सुखद प्रसन्न वाटणारा जो पाऊस होता ना, त्याच्यातनं असा मजेत सिंहगड चढून आलो ना की काय विचारू नका. फक्त आज एक गंमत काय झाली माहिती आहे का, की मी पहिल्यांदा गेली एक दोन वेळेला मी चपला घालून चढतो ना, कारण चपला घालून चढलो की चपला घालून उतरणं सोयीचं वाटतं म्हणून, तर तसा मी चपला घालून चढत होतो. पण चपला घालून चढताना माझ्या असं लक्षात यायला लागलं की माझा पर्टिक्युलरली उजवा पाय चपलेतनं घसरायचा. म्हणजे तशा चपला पायात असलं की चपला पायाने अशा चपला धरून ठेवाव्या लागतात, पण त्या धरूनही ठेवता यायचं नाही, पाय चपलेतनं घसरायचा, अर्धी चप्पल पायाच्या बाहेर जायची. त्यामुळे मी त्या वैतागलो. मी शेवटी काय केलं की चपला काढून ठेवल्या आणि अनवाणी पायाने चढून आलो. तेव्हा जरा बरं वाटलं. तुम्हाला सांगतो, त्या पायातनं चपला काढल्या, काय झालं, काय झालं, हे काय होतंय, हे काय होतंय, हे काय होतंय? मला वाटतं बंद करण्याची आवश्यकता आहे का? काय होतंय ते? काहीतरी गडबड होते. हे का आलं बरं? पावसाच्या थेंबामुळे आलं का? काय स्क्रीनवर पावसाचा थेंब पडला, तो मेनू असा बक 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 करत होता का काय? बाकी कारण तसं काय इथे अनस्टेबल वीक कनेक्शन वगैरे असा काय रिपोर्ट नाही आला. तो मेनू असा झपझप का करायला लागला काय कळत नाही मला. हा, तर सांगत काय होतो की चप्पल पायातनं काढली आणि खडकाळ जमिनीवर पाय टेकवल्यानंतर इतकं बरं वाटलं. कारण काय होतं, त्या सँडकच्या चपलेमध्ये तळपाय गरम होतात, प्लास्टिक असतं ना, तळपाय गरम होतात. तर तो इतका गरम झालेला होता पाय, जसा काय तवा तापतो ना तसा गरम झालेला होता. किंवा इस्त्री, तवा खूप झाला, इस्त्री कशी गरम, त्याच्यावर कसं आपण पाण्याचा असा पाणी शिंपडलं की कसं चुर्र आवाज येतो ना, तसा आवाज नाही आला, पण म्हणजे तितका पाय गरम झालेला होता. तर तो असा खडकाळ जमिनीवर, खडकाळ गार ओलसर ओलसर जमीन होती, त्याच्यावर टेकल्यानंतर ना एका क्षणात सगळं तळ पायापासून मस्तकापर्यंत शांतता शांतता गेली. <laughs> इतकं बरं वाटलं ना. मग त्याच्यानंतर काय झालं की पायात चपला नसल्यामुळे ते पायाने चपला धरून ठेवण्याचा जो त्रास होत होता तो नाही, आणि तळपायाला जमिनीचा स्पर्श अतिशय सुखद वाटत होता. तर त्यामुळे पुढचं चालायला इतकी मजा आली, इतकी मजा आली. आ हा हा हा, पटपट पटपट चालत चालत आलो.
पुणे दरवाजावर फोटो काढले, पुणे दरवाजाच्या बुरुजावरून फोटो काढले, चहा वगैरे पिलो, तिकडे कलावंतिणीच्या बुरुजावर गेलो, तिकडे एक व्हिडिओ केला, मग तो आपला व्हॉट्सअप स्टेटस, त्याच्यानंतर यूट्यूब शॉर्ट, असं सगळं करून टाकलं. व्हिडिओ पण मी येताना केलेला आहे बरं का. आणि आता हे शेवटचं फक्त यूट्यूब लाईव्ह करून मी उतरायला लागणार. तर सिंहगडवर ढगामध्ये फिरायला अतिशय मजा आली, अतिशय मजा. वारं प्रसन्न, पाऊस झिमझिम आला तर आत्ता मी छत्री म्हटलं घेऊन ठेवावी, जर समजा पाऊस वाढला तर, म्हणून मी छत्री ठेवलेली आहे. नाही तर तुम्ही बघता की असे थोडे थोडे थेंब पडतायत ते, है ना. मग आपण मागच्या बाजूला बघितलं का ते सगळं कसं आहे ते, मी असं लांब गेल्यानंतर तुम्हाला कल्पना येईल किती सुंदर हवा आहे ती. ही जागा पण फार छान आहे. ही ती तिकडे आहे ना, तिकडे ती तोफ आहे ती, है ना. आणि हे अतिशय म्हणजे आपण पुरातन म्हणतो ना, तसं पुरातन झाड आहे. त्याच्यावर असं सगळं शेवाळं आलेलं आहे ते, आणि त्याच्या पारावर मी उभा आहे. या ठिकाणी इंटरनेट कनेक्शन चांगलं आहे मला माहिती होतं, कारण तिकडे त्यावेळेला जे जे हॉटेल होतं ना, ते आता पाडलेलं आहे. दाखवतो तुम्हाला तिकडे. ही जायची याची वाट आहे आणि ते समोर तिकडे जे हॉटेल आहे ना, तर त्या हॉटेलमध्ये मी पूर्वी चहा प्यायचो. तर त्यावेळेला मी तिथे समोर बसून लाईव्ह केलेला आहे, व्हिडिओ पण केलेला आहे. तर त्यामुळे मला इथे कनेक्शन चांगलं आहे हे माहिती होतं. पण या पारावर कधी मिळत नव्हतं, कारण काय इथे ती सगळी हॉटेलं होती, इथे एक झोपडी होती, तर त्यामुळे इकडे फार गडबड असायची ती. तर असा मोकळा पार आता मिळाला. ॲक्च्युली ती तोफेची पण जागा चांगली आहे, पण त्याच्या आजूबाजूला काहीतरी पडलेलं आहे, त्यामुळे मी तिकडे नाही थांबलो. मी म्हटलं जरा इथे यावं. अरे परत सुरू झालं. मधनं मेनू असा काय करतोय माहिती नाही, काहीतरी गडबड आहे. तर आता मला असं वाटतं ना की मी थांबतो, कारण कशी लपलप लपलप चाललेली आहे त्याची, है ना. हे तुम्हाला दिसतंय की नाही मला माहिती नाही, पण मला अशी लपलप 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 अख्खा मेनू दिसतोय तो, है ना. तर थांबतो आता. अरे गोची झाली सगळी.
अरे, काहीतरी माझं ना सेटिंगमध्ये बहुतेक गडबड झालेली होती. मी ब्लूटूथ माईकचं म्हणजे एक्सटर्नल माईकचं ते सेटिंग आहे बहुतेक, ते मी ऑन केलेलं नव्हतं. मग आता किती मिनटं झाली? बापरे, 9 मिनटं होऊन गेलेत. म्हणजे मग गेली 9 मिनटं मी जे बोललो तर त्याच्यामध्ये माझा ऑडिओ <laughs> रेकॉर्ड झालाय का नाही झालेला? का विदाऊट ऑडिओ माझा चेहरा असा हलताना दिसत होता, आवाज नाही, असं काही झालंय की काय म्हणजे? कारण तो असा झपझप झपझप मेनू का करायला लागला, असं कधी तो करत नव्हता. आणि एकदा झाला, परत दुसऱ्यांदा पण झाला, त्यामुळे सेटिंग झालं असेल का काय माहिती नाही बाबा काय झालं. तर आता समजा पहिला ऑडिओ काही रेकॉर्ड झाला नसेल तर त्याकरता मी सांगतो मी काय काय सांगितलं ते, की पहिला महत्त्वाचा मुद्दा की <laughs> मी कोण आहे. <laughs> मी Ravi Karandeekar बोलतो आहे. मी सिंहगडावर आलेलो आहे. जसा मी दर शुक्रवारी येतो ना तसा मी सिंहगडावर आलेलो आहे. आणि <laughs> मी सिंहगडावरून हे यूट्यूब लाईव्ह करतो आहे. तर आत्तापर्यंत मी असं सांगितलं की चढताना अगदी पायथ्यापासून पुणे दरवाजापर्यंत सिंहगड असा सगळा ढगांमध्ये होता. तर त्या ढगातल्या सिंहगडावर चढताना अतिशय मजा आली. सिंह ढगात होता, ढगातलं पाणी अंगाला लागायचं मेटापर्यंत. मेटाच्या नंतर झिमझिम पावसाची झिमझिम सुरू झाली, ती पुणे दरवाजापर्यंत होती. चढताना मी सुरुवातीला चपला घालून चढलो, पण नंतर माझ्या असं लक्षात आलं की त्या चपला पायातनं निसटतायत, त्यामुळे मग मी उरलेला चपला काढून अनवाणी पायाने चढलो. आणि असं सिंहगड चढून यायला खूप मजा आली. नंतर मी सिंहगडावर सगळीकडे फिरलो, कलावंतिणीच्या बुरुजावर गेलो, तानाजी कड्यावर गेलो, तिकडे मी सगळं व्हॉट्सअप स्टेटस, यूट्यूब शॉर्ट वगैरे सगळं केलं. कलावंतिणीच्या बुरुजावर शांतता, तिथलं वारं, तिथले ढग, असं सगळं अतिशय अतिशय एन्जॉय केलं. आणि मग मी आत्ता इथे या पाराखाली येऊन, तोफेपाशी पायाखाली येऊन, <laughs> मी आता तोफेपाशी असलेल्या पारावर येऊन हे यूट्यूब लाईव्ह करतोय. आणि काहीतरी त्याच्यामध्ये गडबड झाली स्क्रीनवर, त्याच्यावरून मला अशी शंका आली की बहुतेक माझं काहीतरी सेटिंग चुकलेलं होतं आणि आधीच 9 मिनिटं जी मी काय बोललो तर त्याच्यामध्ये ऑडिओ बहुतेक रेकॉर्ड झालेला नव्हता आणि ऑडिओ रेकॉर्ड करण्याचं सेटिंग मी ऑन केलं नव्हतं, म्हणून बहुतेक तो स्क्रीन असा येऊन झपझप करत होता असं मला वाटलं, म्हणून मी ते ऑन केला आणि आता परत <laughs> बोलायला सुरुवात केलेली आहे. या ढगातल्या सिंहगडावर तास दीड तास घालवण्याचं सुख ना काय और आहे बरं का, और आहे और. म्हणजे मला आता अशी थंडी वाजती आहे, मला आता थंडी वाजते कारण गारवा आहे इथे, अंगावर शहारा पण आलेला आहे तो, पण मन इतकं प्रसन्न झालेलं आहे, इतकं प्रसन्न झालेलं आहे. हा हा, सगळं शरीराचं असं कण कण सुखावलेलं आहे, टवटवीत झालेलं आहे आणि खूप बरं वाटतंय. वाह. आणि आणखीन एक मी सांगितलं की मी माझ्या या कॅमेऱ्याच्या मागे ना एक अतिशय सुंदर झाड आहे, खूप जुना वृक्ष आहे तो, त्याच्यावर शेवाळं वगैरे सुद्धा इतकं छान आलेलं आहे ते. मी आता तुम्हाला आणि हे बघाल ना, याच्यावरून तुम्हाला थोडी कल्पना येईल की मी कसा ढगामध्ये आहे ते, है ना. पावसामध्ये हे झाड सुद्धा इतकं सुंदर दिसतं माहितीये का, तुम्हाला दाखवतो आता, हे बघा.
हे बघा किती सुंदर झाड आहे ना, है ना? केवढा रुंद वृक्ष, म्हणून मी याला वृक्ष म्हटलं बरं का, वृक्ष है ना. कसं शेवाळ आलेलं आहे त्याच्यावर बघितलं ना, केवढा. आणि हा त्याचा पार आहे. तर या पारावर मी हा कॅमेरा ठेवलेला आहे आणि इथून व्हिडिओ करतोय. आणि हे जे दुसरं झाड आहे ना, हे सुद्धा किती सुंदर दिसतंय बघा, है ना, किती सुंदर झाड आहे. आणि ती तिकडे तिकडे जी दिसते ना ती तोफ आहे ती. हे बघा, आता मला अशी दाखवतो तुम्हाला. तर ही ती तोफ आहे. हा, हे सगळे पुरातन वृक्ष आहेत बरं का, सर्व पुरातन वृक्ष आहेत. ती मुलगी त्या रस्त्याने चालत येताना किती छान दिसते ना, है ना? <laughs> आहे ना मजा. वा, तर आता निघतो. Bye bye, good day.